या निवडणुकीत आपले उमेदवार Kiran shelar आहेत. Kiran shelar हे उमेदवार यासाठी आहेत कारण ते विचाराने संघ विचाराचे पक्के आहेत. गिरण गावामध्ये ज्यांचा जन्म आहे आणि मुंबईतल्या चाळींमध्ये असलेल्या मातीतला खेळ खेळणारा हा एक खेळाडू आहे. सुशिक्षित आहे, सुदृढ आहे, सुबुद्ध आहे, प्रज्ञावंत आहे, विचारवंत आहे, लेखक आहे. पण या वेळेला देवेंद्रजींना मी अजून एका गोष्टीसाठी मांडलं की उमेदवारी बरोबर त्यांनी Kiran shelar यांना यासाठी दिली. शेलार आहेत म्हणून नाही म्हणत आहे मी, मी विचार करत होतो की बाबा मी सांगितल्यामुळे दिली असेल देवेंद्रजींनी, पण देवेंद्रजींनी हिरा शोधताना बरोबर Kiran shelar नावाचा हिरा शोधला, तो अशा भागातून निवडला ज्या भागाचं नाव वरळी विधानसभा क्षेत्र आहे. आणि मग माझी ट्यूबलाईट पेटली की होय खरंय. काही दिवसांपूर्वी प्रवीणजी बातम्या येतच होत्या, अनिल परब आणि युवा सेनेमध्ये संघर्ष आहे, युवा सेनेने केलेली नोंदणी अनिल परब यांना मतं द्यायला तयार नाहीये. मग युवा सेनेच्या म्हणजे उबाठाच्या युवा सेनेच्या मतदार नोंदणीचा प्रमुख म्हणून असलेला जबाबदारी हे वरळीच्या आता काही काळ राहिलेल्या आमदाराकडे आहे. आणि मग वरळीच्या आमदाराने केलेल्या युवा सेनेच्या माध्यमातून केलेल्या नोंदणीचा आज पहिला गौप्यस्फोट मी करतोय. सर्व मतं ही Kiran shelar यांनाच पडणार आहे आणि त्यांच्यामध्ये दुफळी त्या ठिकाणी पडणार आहे. आणि त्यामुळे विजयाचं गणित एका टक्का टप्प्याने सोपं होत चाललंय. <clears throat>